नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आम्ही गेलेलो शेतामध्ये पावटे भात बनवायला, चनुल्या पावट्याचा. हा पावटे भात इतका चविष्ट लागतो की नाही काय बोलूच नका. त्यात चुलीवरचा बनवला की नाही त्यात अजूनच टेस्ट जास्त वाढते. भात करण्यासाठी ताजं ताजं चनुलं पावटं घेऊन आले, सोलून घेतलं, कांदा टोमॅटो चॉप करून घेतला, कांद्याची पात पण चॉप करून घेतली. पाणी गरम करायला ठेवलेलं ते एका बाउलमध्ये काढून ठेवलं आणि तेच पातेलं गरम करून घेतलं आणि त्यामध्ये 3 चमचा तेल टाकलं, मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की मग ह्यामध्ये कढीपत्ता आणि शेंगदाणा टाकलं. नंतर ह्यामध्ये लांबडा चिरलेला लसूण पण टाकून घेतला. कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कांद्याची पात हे सगळं टाकून घेतलं आणि चांगलं भाजून घेतले. कच्चं राहिलं नाही पाहिजे असं भाजून घेतलं. नंतर यामध्ये पावटा पण टाकून घेतला. पावटा पण तेलामध्ये परतून घेतला. कांदा टोमॅटो मऊ पडलं की मग ह्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकायचं, 1 चमचा हळद टाकायची, लाल तिखट 3 चमचे टाकलेला आहे कारण भात जास्त क्वांटिटीमध्ये करायचा आहे, एक नंबर चवीला लागला पाहिजे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी कसुरी मेथी पण टाकल्या बरं का. म्हणजे कसं कसुरी मेथीमुळे की नाही पावटे भातची चव की नाही अलग लेवललाच जाते. हे सगळं मसाला भाजून घेतलं ते तेलामध्येच असंच एखाद मिनिट. मसाला सगळा भाजून झाला की मग ह्यामध्ये धुवून घेतलेलं तांदूळ टाकले. तांदूळ पण मिनिटभर असंच तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये परतून घेतलं. ह्यामध्ये आता गरम करून घेतलेलं पाणी टाकूया आणि सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ह्यावर एक प्लेट झाकायचे आणि 20-25 मिनटं की नाही शिजवायला सोडून द्यायचं आहे. म्हणजे चुलीवर असल्यामुळं वेळ लागतोय, वारं पण सुटलंय त्यामुळं. तर बघू शकताय तयार झालेला आहे चविष्ट असा पावटे भात. मोकळा फडफडीत झाला आहे पण खूप चवीला लागतो हा भात. तर नक्की तुम्ही करून बघा ही रेसिपी आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.